कोल्हापूर जिल्ह्यातील इंगळी गावातील गावकरी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख केशव पाटील यांनी प्रलंबित विकास कामांच्या मागणीसाठी 1 जानेवारी 2026 रोजी पुकारलेलं आत्मदहन आंदोलन यशस्वी झाले.
सार्वजनिक बांधकाम विभागानं आंदोलनाची गंभीर दखल घेत महत्त्वाच्या मागण्या तत्काळ मान्य केल्या असून उर्वरित कामं आगामी 3-4 महिन्यात पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिलंय. या आश्वासनानंतर केशव पाटील आणि गावकऱ्यांनी आपली आंदोलनं तूर्तास स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. गेल्या अनेक दिवसांपासून इंगळी परिसरातील रस्ते आणि इतर बांधकाम विभागाशी संबंधित प्रश्न प्रलंबित होते. या प्रश्नांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी केशव पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेत नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आत्मदहनाचा इशारा दिला होता. आंदोलनाच्या इशाऱ्यामुळं प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. अखेर बांधकाम विभागानं लेखी आश्वासन दिल्यानं गावकरी आणि शिवसैनिकांनी समाधान व्यक्त केले. हे आंदोलन यशस्वी होण्यामागे सामूहिक प्रयत्नांची मोठी ताकद असल्याचं केशव पाटील यांनी नमूद केलं. सातत्यानं बातम्यांच्या माध्यमातून प्रश्नांचा पाठपुरावा केल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. सोशल मीडियाच्या माध्यमातून तरुणांनी या आंदोलनाचा मोठा प्रसार केला. पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी दिलेली खंबीर साथ, गावातील ज्येष्ठ नेते, ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व ज्ञात अज्ञात हितचिंतकांचा पाठिंबा मोलाचा ठरला. या आंदोलनादरम्यान वस्तुनिष्ठ वार्तांकन करून जनभावना प्रशासनापर्यंत पोहोचवण्यात कट्टा न्यूज 24नं मोठी भूमिका बजावली. याबद्दल केशव पाटील आणि सर्व इंगळी ग्रामपंचायतच्या वतीनं कट्टा न्यूज 24चं विशेष आभार मानण्यात आलं. हा विजय माझा नसून संपूर्ण इंगळी गावाचा आणि एकजुटीचा आहे. जर दिलेल्या मुदतीत उर्वरित कामं पूर्ण झाली नाही तर पुन्हा एकदा जनतेच्या न्यायासाठी आम्ही रस्त्यावर उतरू, असं मनोगत उबाठा शिवसेना गटाचे शहर प्रमुख केशव पाटील यांनी व्यक्त केलं.